नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर बघा आज आपलं गव्हाचं पूर्ण एंड होऊन जाणार आहे. एवढं असं झालंय आता पूर्ण, त्या टोकापर्यंत दिसतंय तेवढं. आणि इकडचं काहीतरी थोडंसं बाकी राहिलंय. हे बघा एवढंच राहिलं आता, तीन ते चार वाफे. आणि कडाने इडून तिडून पट्टी आणि त्यासोबतच नागरटी पण चालूच आहे. आणि एवढं भरायचं आज मी घेतलंय <laughs> कारण की ना नागरटी पण बाकीच होती, त्याच्यामुळे म्हटलं दुपारून तुम्ही ते काम करून घ्या, म्हणजे दोन्ही कामं संगच होऊन जातील. तर तेच काम आज चाललंय. तर इकडच्या बाजूनी ना पाण्याला आहे ना असं चढ आहे, त्याच्यामुळे ना तिकडे जास्त दाब पडतोय पाण्यावर आणि चढ असल्यामुळं पाणी इकडे चढत नव्हतं, पण कसं तरी चढवलंय पाणी. तर तसं इकडं पण ह्या बाजूला चढ आहेच, ह्या बाजूला दिसतोय. तर तिकडं वरती व म्हणजे दरवर्षी तिकडं पाणी चढतच नाही, काहीतरी थोडीशी जागा ती राहूनच जाते चढायची. आणि गाईला आणि वासराला पण मस्त बांधून दिलंय. तर जे शेजारचं रान होतं ते तर संपले आता, काल त्याला रोटरी वगैरे मारून झाली, त्याच्यामुळं त्याचा काही विषय राहिला नाही. आता इथंच थोडंसं चालू आहे, बघू आता त्यांना कोरडा चाराच राहणार आहे. बघा विमान बघा किती खालून चाललंय, मंदिराच्या टोकावरती गेलंय बघा आता. आणि एवढं झालंय, आता राहिलं फक्त दोन वाफे. तर बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही मुरघास बघायला गेले होते, तुम्ही आम्हाला दाखवलं की आम्ही मुरघास आणायला गेलो किंवा काय, तर घेतला की नाही, घरी आणला की नाही ते दाखवलंच नाही किंवा नाही घेतला. तर मुरघास जो होता तो तिथं बुकिंग झालेला होता, जो होता तिथं मी तुम्हाला बॅग ज्या दाखवल्या मुरघासाच्या, त्याच्यामुळं तिथं मुरघास शिल्लक नव्हता, त्याच्यामुळं आपण काही आणला नाही. आणि भाव जर सांगायचा गेला तर सहा रुपये किलोनी होता तो, पण तिथं शिल्लकच नव्हता. तर बघू आता अजून चालू आहे आपलं पण आणायचं किंवा नाही आणायचं, म्हणजे तिथं जरा अवेलेबल झाला त्यावेळेस जाऊ बघायला आणि मग आणू. तर पाणी भरायचं झालंच आता. ए बघ एवढ इकडचं दोन वाफे राहिले आणि इथून तिथून हा इकडचा ए बघ पूर्ण इथून तिथून बांधाची कड राहिली, बाकी एंड झालंय. तर लाईट थोडीशी झटका मारला तर परत आली आता, आणि लाईट आता फक्त दहा पंधरा मिनटं राहिली. एवढे वाफे भरायचं झालं तर बरं होईल, तसं वाटत नाही होईल. बघू आता उद्या लावलं वरून का डायरेक्ट खालपर्यंत पाणी काही नाही होऊन जा गेलं, पाण्या भराय पाणी भरायचं आता. इथं बघ किती सुंदर अशा शेंगा लागल्या याच्या, वालाच्या शेंगा आहे.
ए बघा, तर घरचं काम होऊन जाईल इतक्या निघतं. तर मी एकदा तोडून नेलं होतं, भरपूर निघालं होतं. तर आता पण जर तोडलं तर किलो एक निघतील चांगले, पण मी कुठं जात नाही, कोणाला देणार.